जनहितार्थ प्रसारित.
महिलांच्या संबंधित तीन गुन्ह्यात कल्याण परिमंडळ तीनच्या पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत दोषारोपपत्र दाखल केले. कल्याण पूर्व येथील कोळशेवाडी, कल्याण पश्चिम येथील बाजारपेठ आणि डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी डीसीपी अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी करण्यात आली आहे. कोणतीही घटना असो, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होतो, प्रकरणाचा सुरू तपास होतो. नव्वद दिवसांच्या आत पोलिसांना तपास करून सदर प्रकरणातील दोषारोपपत्र कोर्टात दाखल करायचे असते. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल यासाठी पोलिसांकडे पुरावा गोळा करण्यासाठी नव्वद दिवसांची वेळ असते. कोर्टात आरोपपत्र दाखल झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होते. या दरम्यान असे अनेक प्रकार असतात ज्यामध्ये आरोपींना जामीन देखील मिळून जातो. कल्याण परिमंडळातील पोलिसांनी एक चमकदार कामगिरी केली आहे. कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या संबंधित गुन्ह्यात अठ्ठेचाळीस तासाच्या आत गुन्हा दाखल करून फक्त आरोपीला अटक नाही तर कल्याण कोर्टात दोषारोपपत्र देखील दाखल झाले आहे. कल्याणच्या मानपाडा आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत तसेच बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेल्या महिलांसोबत गैरप्रकाराबद्दल या तीन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तीन पोलीस स्टेशनमधील तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केल्यानंतर तपास सुरू केला. महिलांसोबत घडलेल्या प्रकाराचा सर्व पुरावा गोळा करण्यात आलाय. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल यासाठी कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये यासाठी पोलिसांनी अहोरात्र काम केले आणि अखेर अठ्ठेचाळीस तासांच्या आत कल्याण कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. राज्यात ही पहिली घटना असेल ज्यामध्ये एका शहरात तीन पोलीस ठाण्यात तीन गुन्ह्यात अठ्ठेचाळीस तासांच्या आत आरोपी मिळतात, आरोपपत्र दाखल झाल्याची घटना घडली आहे.
हं. अ, परिमंडळ तीन मध्ये मागील आठवड्यामध्ये अ, जे काही महिलांच्या विषयी गुन्हे दाखल झालेले होते, अशा तीन गुन्ह्यांमध्ये अ, संबंधित पोलीस स्टेशननी अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण तपास पूर्ण करून त्यामध्ये कोर्टामध्ये चार्ज दाखल केलेला आहे. ते तीन गुन्हे जे होते त्याच्यामध्ये विनयभंग, अश्लील हावभाव करणे आणि पॉस्को अशा प्रकारचे गुन्हे अ, बाजारपेठला गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर मानपाडा आणि कोळशेवाडी या तिन्ही पोलीस स्टेशननी अ, सदर गुन्ह्यांचा अठ्ठेचाळीस तासामध्ये तपास पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये चार्जशीट हे माननीय कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. बाजारपेठच्या गुन्ह्यामध्ये तपासी अंमलदार पी एस I Amol Andhale यांनी हा तपास अठ्ठेचाळीस तासात पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एपीआय पाऊल बुद्धे यांनी हा तपास पूर्ण केलेला आहे आणि कोळशेवाडीच्या हद्दीमध्ये पी एस I Nalawade यांनी हा जे महिलांविषयीचे गुन्हे दाखल झाले होते त्या महिलांच्या गुन्ह्यामध्ये हा अठ्ठेचाळीस तासामध्ये अ, तपास पूर्ण करून ते अ, दोषारोप हे कोर्टात दाखल केलेला आहे. आमचा हाच प्रयत्न असेल की महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये आपण बघताल की मागच्या आठवड्यामध्ये आपण अ, डामिनी पथक सुद्धा आपल्या परिमंडळ तीन मध्ये सुरू केलेलं आहे आणि महिलांच्या विषयी जे काही गुन्हे आहेत त्याच्याबद्दलच्या बद्दलची सेन्सिटिव्ह आणि प्रायोरिटी तपास करणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे याकरता अ, कल्याण परिमंडळामध्ये स्वतःचं कामकाज सुरू आहे. त्या अनुषंगाने ह्या अ, तिन्ही गुन्ह्यामध्ये हे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल केले आणि आम्ही कोर्टामध्ये सुद्धा याचा पाठपुरावा करत आहोत. जेणेकरून केस लवकरात लवकर अ, ह्याच्यावरती घेऊन, बोर्डावरती घेऊन त्या गुन्ह्यामध्ये पण त्यांना शिक्षा होईल याकरता आमचा प्रयत्न आहे.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात.